आणि मला भूक पण लागली.
भूक लागली?
हम्म.
काय खाते मग?
मला जे खायचं आहे ते मिळेल की नाही असा प्रश्न पडत आहे मला.
म्हणजे अशी कोणती फरमाईश आहे तुझी?
मला असं ते क्रंची आपण आदासा आणि कोराडीला तो खातो तो,
कच्चा चिवडा.
येस, तो खायचा आहे.
ओके, बनवू मग
फास्ट.
फास्ट मध्ये. आणि मी छान त्याच्यामध्ये कच्ची कैरी पण टाकते, बघ तुला आवडेल.
बर, चला करूया.
चला चला तर मग सुरू करूया.
चला,
आणि तुझी मदत लागणार आहे मला.
नक्की, I am ready.
Ready? तर मला पहिले ते मुरमुरे दे. हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊ पूर्ण. होईल ना एवढा?
हो. <laughs>
<laughs> तुझी भूक केवढी. <laughs> हे बाजूला ठेवून देऊ आपण.
हम्म.
आणि आता पहिले दे मला शेंगदाणे आणि ते फुटाणे पण दे. चम्मच आपल्या चवीनुसार टाकू आपण, म्हणजे जसे पाहिजे तसे दाणे तुम्ही कमी जास्ती करू शकता याच्यामध्ये, असं काही नाही.
हम्म. आता
आपण थोडं तिखट टाकून घेऊया, थोडंच टाकूया कारण की मिरची पण आहे ना पेस्ट केलेली मिरची आणि लसूण, तर थोडं टाकूया.
हम्म.
थोडी हळद किंचित, थोडं मीठ चवीनुसार.
हळद.
हा मीठ, पिठी साखर घेऊ, ती पण आवडीनुसार. हा तुला गोड जास्ती पाहिजे असेल कमी.
ओके.
थोडं जिरा आणि धन्याची पावडर एकत्रच केली आहे मी ही. आणि आता थोडं पेस्ट टाकूया आपण. बघ मग अशी मिरची आणि लसणची म्हटलं होतं ना, याने एकदम टेस्टी.
हा,
आणि हे माझ्या बाबाचे फेवरेट म्हणजे चिवड्याची रेसिपी आहे बरं ही, ते बनवायचे असं हिरवी मिरची आणि लसूण खूपच सुंदर ठेचून ठेचून पण आपण थोडं असं जाडसर नाही का थोडं घेऊ शकतो आपण त्याला, असं काही थोडं जिरं टाकलाय करताना बारीक.
हिरवी मिरची आणि लसूण. हे ठेचून घेतला कसा किसून घेतला तरी चालेल. हम्म. त्यात जिरं पण टाकलंयस का?
आणि आता आपण तेल टाकूया थोडं.
मला कधी वाटलंच नाही की एवढं सगळं असतं. ते कागदात घेतात, असं करतात, देतात आणि खायचं.
हम्म तुला आयतं खायची सवय आहे का तशी पण.
<laughs>
आणि हा आता आपण कांदा बारीक चिरलेला, हे पण आवडीनुसार टाकू शकतो आपण, कमी जास्ती प्रमाणाचं करू शकतो.
हम्म. हम्म.
आणि याला आपण छान एकजीव करून घेऊ.
हा एक जीव झाला. तर याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकूया, म्हणजेच विदर्भातला सांबार.
सांबार.
आणि मेन विशेष म्हणजे उन्हाळा असल्यामुळे थोडं आपण कच्ची कैरी आणि खूपच सुंदर एकदम टेस्टी जबरदस्त आंबट गोड सगळं टेस्ट येणार.
हा, कच्ची कैरी. याने कसं नरम पण व्हायला नसेल होत, कच्ची कैरी आहे तर.
नाही नरम म्हणजे जसं जास्ती वेळ राहिला तर मग होते म्हणा नरम, असं काही नाही. पण हा आपण आत्ताच खाऊन राहिलो आहे ना तसं पण. आणि हे थोडं फरसाण
हम्म.
त्याच्यात ऍड करू आपण. हे पण आवडीनुसार आपण जास्ती कमी. बारीक शेव पण टाकूया थोडे आणि थोडा चाट मसाला,
हो.
थोडा अर्धा टीस्पून, जास्ती नाही.
मग चाट मसाला टाकला तर निंबू टाकायचं की?
ते ऑप्शनल आहे. निंबू मी मगाशी विसरली ते सांगायचं की हे जे निंबू आहे ना आपल्याला समजा ऑप्शनल आहे, वरून पण आपण पिळून खाऊ शकतो की किंवा याच्यात पण ऍड करू शकतो, असं काही नाही.
हम्म. हम्म.
<clears throat> आणि हे पिंगर
हो, ते ते मेन आहे.
<laughs> मेन आहे. याला इकडे विदर्भात ना नड्डे पण म्हणतात, मी ऐकले आहे.
हम्म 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 हम्म.
बघ तळलेले.
हे तळलेले आणि भाजलेले असे दोन तीन प्रकार मिळतात ना ह्याचे?
हा, समजा मायक्रोवेव्ह वगैरे असेल तर आपण भाजून पण मायक्रोवेव्ह मध्ये ठेवून नाही का, तर भाजून पण आपण वापरू शकतो, असं काही नाही.
हा.
बस
मला सांग, मग ह्यात टोमॅटो नाही टाकायचा का, की टाकायचा?
नाही काही आवश्यकता नाही तसं कच्च्या चिवड्यामध्ये, पण समजा तुम्हाला वरून खायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता.
रंगीबिरंगी दिसायला.
हा, डाळिंबाचे दाणे पण टाकू शकता याच्यामध्ये.
हा, म्हणजे भरपूर काही आहे.
ते आपल्या भरपूर काही आहे. कच्चा चिवडा म्हटलं की भरपूर त्याच्यामध्ये आपण ऍड करू शकतो काही
पण आपल्या, मी जे म्हटलं मंदिरात जे असतं ते हे असतं नेमकं.
स्पेशली. हा, जे ते हे आहे. बघ पाच मिनिटात कच्चा चिवडा रेडी. आता तू खाऊ शकते याला.
काय रुपये प्लेट है भैया? <laughs>
भैया ये तो अभी पच्चीस रुपए प्लेट लगेगी. <laughs>
प्लेट लाव रे.
प्लेट लाओ रे जल्दी. ये आ गई प्लेट.
सगळं रेडी असतं नाही?
सगळं रेडी. घे काढ बरं, मला मदत करायची. प्लेट निघेल का आज प्लेट?
निघाली निघाली निघाली.
हा, हे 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 लिंबू लिंबू लिंबू.
निंबू पाहिजे तुला?
येस.
बरं दे. बारीक शेव टाकू आपण अजून.
प्रेझेंटेशन सोबत बरं का.
बर, <laughs> तुला थोडं मी जरा डेकोरेट करून देते ना, छान मजा येईल अजून खायला.
हम्म.
हम्म. आणि तुला निंबू पाहिजे का त्याच्यावर पिळून घेते?
मी घेते. तर म्हणजे कायची फॅमिली अगदी मला जसा पाहिजे होता क्रंची म्हणजे तेच कुरकुरीत विदर्भा स्टाईलचा मंदिरात बाहेर मिळणारा सेम तसा झालेला आहे. तुम्ही सगळी सामग्री आणि रेसिपी पाहिलीच आहे, तिने मस्त उत्तम सांगितलंय सगळं. तर प्लीज
तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.
आणि भेटूया नक्की. मी संपवते आता पहिले. आणि फॅमिली अशाच रेसिपीज झटपट पारंपरिक बाकी सगळ्या प्रकारच्या सगळ्या रेसिपीज बघण्याकरता आम्हाला
लाईक करा.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. See you next time.
bye.